श्रावण विशेष शिवलील अमृत पारायण अध्याय तिसरा कलमश राक्षसाची कथा व गोकर्ण महिमा हे शिवशंकरा पार्वती परमेश्वरा नीलकंठा भाललोचना महेशा तुला मनोभावे साष्टांग प्रणिपात करत आहे तुझा जय जयकार असो नैमिष शारण्यामध्ये घडलेली कथा शौनक व इतर ऋषीना सुतांनी सांगितली ती कथा आता मनोभावे एकाग्रतेने श्रवण करावी मित्रासह नावाचा एक पराक्रमी राजा पृथ्वीवर राज्य करत होता तो होता तो युद्धशास्त्रामध्ये अतिशय निपुण होता तो निर्भयपणे लढाई करत असे त्याच्या पुढे कोणाचे काहीच चालत नसे त्याने अनेक राज्य जिंकली होती त्याच्या योग्यतेचा प्रतिस्पर्धी आता राहिला नव्हता या राजाने वेदशास्त्राचे सखोल अध्ययन केले होते त्यामुळे त्याला वेदातील प्रमुख सूत्रे ज्ञात झाली होती अंतरंगातील सिंहासनावर बसलेल्या ईश्वराला जाणण्याचाही तो प्रयत्न करत असे एके दिवशी राजा शिकार करण्यासाठी वनामध्ये बाहेर पडला हाकाऱ्यांनी नेहमीप्रमाणे सर्वत्र मोठ्या मोठ्याने हाके घालवायला सुरुवात केली वाघ सिंह कोल्हे लांडगे हरणे माकडे वनगाई अशी जनावरे वाट दिसेल तिकडे धावू लागली राजा उत्तम शिकारी होता त्याने नेमाने अनेक केले आकाशामध्ये विहार करणाऱ्या अनेक पाखरांना देखील राजाने मारले राजाचा एक बाण एका बलाढ्य राक्षसाला लागला आणि तो वरमी लागलेल्या घावामुळे राक्षस ताबडतोब गतप्राण झाला हे दृश्य लांबूनच राक्षसाचा भाऊ पाहत होता काही कारण नसताना आपल्या भावाचा राजाने वध केला हे त्याने जाणले होते त्याच्या मनामध्ये क्रोधाग्नी भडकला या राजाचा मी सोड घेईन अशी त्याने प्रतिज्ञा केली इकडे आपल्या इच्छेप्रमाणे खूप शिकार करून राजा मित्र सहाय्याने आपल्या नगरीत आगमन केले आपण मारलेल्या राक्षसाचा भाऊ आपला सूड घेणार आहे याची काहीच कल्पना राजाला नव्हती परंतु राक्षसाच्या भावाच्या मनात क्रोधाग्नी सतत प्रज्वलित असलेला किंवा झालेला होता एके दिवशी तो राक्षस आचार्याची सुंग घेऊन राजाकडे आला त्याने राजाला आपली ओळख करून दिली पाककलेतील अनेक पदार्थ आपण उत्तम करून देतो याची माहिती सांगितली आपण माझ्या हातचे पदार्थ खा आणि नंतरच मला आचारी म्हणून कामावर ठेवा असे त्याने सांगितले राक्षस हा आचार्याचे रूप घेऊन आलेला आहे त्याबद्दल जाणीव राजा नव्हती राजाने या आचार्याचे बनवलेले भोजन केले ते अतिशय रुचकर व मधुर होते राजा तृप्त झाला त्याने त्या आचार्यास भोजन बनवण्यासाठी आपल्या पाककार्यशाळेत शाळेत ठेवले हा राक्षस एखाद्या संधीची वाट पाहतच होता त्याला आपल्या भावाच्या वधाचा बदला घ्यावयाचाच होता एके दिवशी वशिष्ठ ऋषीचे आगमन राजवाड्यात झाले राजाने त्यांचा मनोभावे आदर सत्कार केला राजाने आ... इथे भोजन करण्याची त्यांना नम्र विनंती केली त्या आचार्याला आपली संधी साधायचीच होती त्याने एका माणसाला ठार मारले आणि त्याच्या शरीराचे तुकडे भाज्यांमध्ये मिसळून टाकले थोड्या वेळाने वशिष्ठ मुनी भोजनासाठी आले त्यांच्या समोर त्याने ताट ठेवले वशिष्ठ मुनी ज्ञानी असल्यामुळे त्यांनी हा प्रकार काय आहे ते ताबडतोब ओळखले त्यामुळे ते अतिशय संतापले ते राजास म्हणाले हे राजा मला नरमास का बरे खावयास दिलेस तुझला माझा क्रोध माहीत नाही आता तू राक्षस हो ज्या ठिकाणी ठिकाणी कधी अन्न खावयास मिळणार नाही अशा तुला आपण वशिष्ठ ऋषीना प्रेमाने भोजनासाठी बोलावले असताना असा अनुचित प्रकार का बरे घडला राजाला आचार्याची शंका आली ताबडतोब राजाने शिपायांना आचार्यास बोलाविण्यास सांगितले त्याप्रमाणेच शिपाई गेले परंतु आचारी तेथे नव्हता तो केव्हाच पळून गेला होता त्याने आपले काम साधले होते आचारी पळून गेला हे कळताच राजा अतिशय क्रोधायमान झाला काय करावे राजाला समजेना खरोखर हा आचार्याचा दोष असताना वशिष्ठ गुरुंनी मला दोषी ठरवून शाप दिला त्यामुळे राजाने ही वशिष्ठांना उलट शाप देण्यासाठी हातामध्ये पाणी घेतले राजा शाप देणार इतक्याच राणी तेथे आली आणि म्हणाली गुरु शिष्याला शाप देऊ शकतो परंतु शिष्याने गुरुला शाप दिला तर त्याला महान पातक लागते अनेक प्रकारे नरकाची दुःखे भोगावी लागतात यासाठी आपण गुरुंना शाप देऊ नका तुम्ही शांत व्हा आणि शांतपणे विचार करा केलेली कोणतीही अविवेकाने केलेली कोणतीही गोष्ट हानिकारक ठरते राजा थोडा वेळ शांत झाला तो पत्नीच्या बोलण्याचा विचार करू लागला गुरुंना शाप देणे योग्य नाही हे त्यालाही कळले क्रोधाच्या भरात गुरुंना शाप देण्यासाठी त्याने हातामध्ये पाणी घेतले ते पाणी पृथ्वीवर टाकले तर अनेक ज्वाळा निर्माण होतील आता हे पाणी कोठे टाकावे असा प्रश्न राजाला पडला क्रोधाग्नीने भरलेल्या हातातील पाणी दुसरीकडे कोठेही न टाकता राजाने ते आपल्या पायावरच टाकले त्यामुळे राजाचे पाय काळे ठिक्कर बनले गुरुच्या शापामुळे राजाचे राक्षसात रूपांतर झाले त्याचे पाय काळे बनल्यामुळे त्याला कलमशाद असे नाव पडले त्या नावानेच तो ओळखला जाऊ लागला वशिष्ठ ऋषींना हा घडलेला सर्व प्रकार समजला ही राजाची चूक नसून आचार्याची

कलमश पाद राक्षस बनला होता तो आपले राज्य सोडून राणावनात भटकू लागला होता एके दिवशी त्याला अतिशय भूक लागली तेथे त्याला खावयास काहीच नव्हते त्यामुळे मिळतील ते पशु पक्षी मारून तो खात होता राक्षस बनल्यामुळे त्याचा चेहरा क्रूर बनला होता भागविण्यासाठी तो तो मिळेल मिळेल ते खात होता होता कोणताही विचार न करता त्या दिशेला जात अशातच एके दिवशी एक तरुण ब्राह्मण जोडपे एकमेकांशी गप्पा मारत बसलेले होते राक्षसाने ताबडतोब तेथे जाऊन आपल्या पंजात त्या ब्राह्मण कुमाराला पकडले त्याची पत्नी अतिशय घाबरली ती राक्षसाला म्हणाली की तू आता राक्षस असलास तरी तू पूर्वीचा मित्र सह राजा आहेस खरोखरच तू पुण्यवान आहेस धर्मशास्त्राचा तुझा जा अभ्यास झालेला आहे काही दिवसांनी तू पूर्ववत होणार आहेस माझ्या पतीला तू आता मारू नकोस मारलेस तर पाप आणखीन वाढेल ब्रह्महत्येचे तुला पाप लागेल तुझे पुढील ला आयुष्य चांगले बनवण्यासाठी त्याला मारू नकोस माझ्या पतीला सोडून दे व तुझे पुण्य वाढविण्यासाठी प्रयत्न कर पाद राक्षस अपला पूर्व पूर्व इतिहास विसरलेला होता त्याच्या मनातील राक्षस भाव सदैव जागा झालेला होता तो कोणाचं काहीच ऐकत नव्हता त्याने त्या ते तरुण ब्राह्मणाला पत्नीच्या देखत ठार केले व खाऊन टाकले त्या ब्राह्मणाच्या असती पतिव्रता पत्नी समोर मोठ्या अहंकाराने फेकून दिल्या राक्षसाने ब्राह्मणाचा प्राण घेतला होता हे पतिव्रता स्त्रीने पाहिले व ती अपार शोक करू लागली तिच्या मनातील क्रोधाग्नी भडकला तिने राजाला शाप दिला हे राजा माझ्या पतीला तू मारले आहेस त्याची फळे तुला भोगावीच लागणार आहेस तू शापमुक्त होशील आणि जरी जाशील त्यावेळी तुझ्या कोणत्याही प्रकारचे सुख लाभणार नाही राणी बरोबर एकांतात तू ज्यावेळी वेळी बसशील त्यावेळी तुझा, त्या तुझा अचानक प्राण जाईल त्या ब्राह्मण पत्नीने पतीच्या सर्व अस्थि एकत्र केल्या त्यांना मनोभावे वंदन केले त्या अस्थि आपल्या अंगावर घेऊन ती सती गेली तिने आपल्या पतिव्रता धर्माचे पूर्ण पालन केले होते कलमश पाद राक्षस कल्मशपाद राक्षसून भटकत होता पाप होते, त्याचे वाढत बघता बघता बारा वर्ष निघून गेली राक्षस शापमुक्त झाला तो राजा मित्र सह हो बनला राजवाड्यातील सर्व लोकांना आनंद झाला राजवाड्यातील पट्टर आणि आनंदाने सामोरी गेली परंतु राजाला त्याचा काहीच आनंद झाला नाही तो दुःखी कष्टी दिसत होता राजाचा चेहरा पाहून राणीलाही काही कळेनासे झाले तिने राजाला दुःखाचे कारण विचारले राजाने आपल्या हातून जंगलात घडलेल्या सर्व गोष्टीचे कथन केले ते ऐकून सर्वजण दुःखी झाले आता राजाचा वंशवेल अजिबात वाढणार नव्हता राजाला कोणत्याच गोष्टीचा उपभोग घेता येणार नव्हता राजा दुःखी कष्टी झाला होता राणीने राजा सांगितले कितीही संकटे आली तरी आपण आम्हाला सोडून कोठेही राणावनात निघून जाऊ नका शापामुळे राजाचे जीवन दुःखात चालले होते मासा जसा पाण्यातून बाहेर काढल्यावर तळमळत असतो तशी अवस्था राजाची झाली होती राजवाड्यात सर्वत्र उत्तम असताना सुद्धा त्याचा उपभोग राजाला त्यापासून काहीच समाधान लाभत नव्हते कधी कधी राजा रानात जाऊन एकटाच भटकत असे आपले पिशाच्य आपल्या पाठीमागे उभे आहे असे राजाला वाटत होते शापातून मुक्ती मिळवावी म्हणून राजा अनेक प्रकारची व्रते करू लागला होता एके दिवशी राजा मिथुला नावाच्या नगरीजवळ आला नगरीच्या सभोताली एक अतिशय सुंदर नयनरम्य राण होते त्या राली होती तो सुगंध सर्वत्र पसरलेला होता मोठमोठे होते राजा भागून गेला होता अचानक राजाला आपल्या डोळ्यासमोर मोठमोठे तपस्वी गौतम मुनी आपल्या शिष्य समुदायासह उभे राहिलेले दिसले राजा नतमस्तक झाला आदराने नमस्कार केला गौतम ऋषीनी प्रजेचे कुशल विचारले राजा सांगू लागला महाराज आपल्या कृपेने माझ्या राज्यामध्ये सर्व काही व्यवस्थित आहे सर्वजण अपार कष्ट करून घाम गाळून आपले काम निष्ठेने करतात परंतु माझ्या हातून काही काम होत नाही मी करंटा आहे राजाला ऋषीने त्याचे कारण विचारले तेव्हा राजाने सांगितले की मला प्रारंभी वशिष्ठ ऋषींनी शाप दिला नंतर नवपरिणीत ब्राह्मण स्त्रीने मला शाप दिला आहे गौतम ऋषींनी राजाची सारी हकीकत जाणून घेतली आणि ते राजाला म्हणाले हे राजा मी आत्ताच गोकर्ण क्षेत्रातून दर्शन घेऊन परत आलो आहे हे अत्यंत परम परमपवित्र आहे त्या ठिकाणी श्री शंकर भगवान पार्वती देवीसह ओंकार रूपाने वास्तव्य करीत आहेत त्याचप्रमाणे भगवान विष्णू देखील आपल्या प्रिय इंदिरेसह त्या ठिकाणी तपश्चर्या करीत आहेत अनेक देवी देवतांचे तेथे वास्तव्य आहे ऋषी मुनीची ही तेथे सुरू आहे नारद तुंबराचे तेथे आनंद गायन सुरू असते त्या ठिकाणी सदैव मंत्र घोष सुरू असतो दाही दिशाचे संरक्षण करण्यासाठी दक्ष तेथे दक्ष असतो हे अतिशय रम्य स्थान आहे त्या ठिकाणी शिवशंकर पार्वती मातेसह वास्तव्य करून आहेत त्या रमणीय राहून अनेक वर्ष तपश्चर्या केलेली आहे अमावस्या संक्रांत सोमवार तसेच पर्वकाळी या ठिकाणी अनेक भाविक भक्त येतात त्यावेळी परमपवित्र क्षेत्रामध्ये स्नान केले तर पुण्याच्या राशी प्राप्त होतात रावणाने देखील रा या ठिकाणी तपश्चर्या केली होती तसेच रावणाचे बंधू कुंभकरण आणि धर्मनीती न्यायाने वागणारा विभीषण यानेही या पवित्र क्षेत्री अनुष्ठाने केलेली आहेत हे राजा या शिवलिंगाची कथा तुला मी सांगणार आहे तरी एकाग्रतेने त्याचे तू श्रवण कर राजा अतिशय एकाग्रतेने गौतम ऋषी सांगत असलेली कथा ऐकू लागला गौतम ऋषी म्हणाले रावणाची आई पूजा अर्चा करत होती शिवलिंगाची पूजा नित्याने करत होती शिवलिंग पूजन झाल्याशिवाय तोंडामध्ये ती पाणी सुद्धा घेत नव्हती पाच धान्याची पिठे करून त्याचे अतिशय सुरेख असे ती शिवलिंग बनवत असे आणि त्याची मनोभावे पूजा करत असे एके दिवशी पाच धान्याचे मिळून तयार केलेले शिवलिंग शत्रूने समुद्रामध्ये नेऊन टाकले होते त्यामुळे रावणाची आई अतिशय दुःखी कष्टी झाली तिने अन्न पाणी बंद केले होते रावणाने आपल्या आईचे दुःख जाणून घेतले होते तो आपल्या आईला म्हणाला तू बनवलेल्या शिवलिंगासाठी तू दुःख का माणून घेतेस बरे तुछा तुछा ते करू शकतो, तुझा मुलगा तुझ्यासाठी काय वाटेल मी स्वतः कैलास पर्वतावर जाईन आणि भगवान श्री शंकराचे शिवलिंग घेऊन येईन त्यामुळे तुला अतिशय आनंदाने पूजा करता येईल रावणाने आपल्या आईची इच्छा पूर्ण करण्यासाठी कठोर तपश्चर्या करण्यास सुरुवात केली आपल्या दहाही मुखातून तो अनेक आराधना करत होता त्याची ती कठोर तपश्चर्या पाहून प्रकट झाले त्यांनी रावणाला विचारले तुला हवे ते सांग मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे त्यावेळी रावणाने शंकराकडून आत्मलिंग मागितले आणि जगातील सुंदर स्त्री द्या अशी विनंती केली रावणाने तर कठोर तपश्चर्या केली होती म्हणून तथास्तु म्हणून रावणाला वर दिला अत्यंत तेजस्वी आत्मलिंग त्याने रावणाच्या हातात दिले त्यानंतर रावण पुन्हा म्हणाला मला आता सुंदर स्त्री द्या त्यावेळी शंकर म्हणाले पार्वती देवी स्वतः अतिशय सुंदर आहेत तिच्या एवढी कोणतीही स्त्री जगात सुंदर नाही तरी तू पार्वतीलाच घेऊन जा रावणाने शंकराच्या आज्ञेचे पालन केले आणि पार्वतीला आपल्या खांद्यावर घेऊन तो निघाला उजव्या हातामध्ये त्याने आत्मलिंग धरले होते कैलास पर्वतावर हा हा निर्माण झाला सर्वजण दुःखी कष्टी झाले होते आपल्या पत्नी लाहे देवुन शंकराला काय मणावे हे टाकणाऱ्या काय त्यांना कळत नव्हते रावणाच्या हातून सुटका होण्यासाठी भवानी मनातल्या मनात, मनात। विष्णूचे सदैव स्मरण करत होती हे विष्णू माझ्यावर तर आता महान संकट आले आहे तरी या संकटातून तूच मला सोडव कारुण्याने ओतप्रोत भरलेली पार्वतीची प्रार्थना ऐकून विष्णूचे आसन एका ब्राह्मणाचे रूप घेतले व ते रावणासमोर येऊन प्रगत झाले खांद्यावर असलेल्या भवानीकडे पाहत हसत हसत विष्णू रावणाला म्हणाले रावणा ही जगातील सर्वात कुरूप स्त्री तुला कुठे मिळाली आणि तू तिला खांद्यावर घेऊन एवढ्या घाईने कुठे निघाला आहेस रावणाने विष्णूच्या त्या ब्राह्मण स्वरूपाकडे उपेक्षणे पाहिले व म्हणाला ही कुरूप स्त्री आहे ही तर त्रैलोक्य सुंदरी आहे भगवान शंकराची भवानी आहे आहे त्यांनी मला स्वेच्छेने दिली अरे तू वेडा की काय त्या स्त्रीला खांद्यावरून खाली उतरवून तिच्याकडे जरा लक्षपूर्वक बघ आणि तू म्हणतोस तशी ती त्रैलोक्य सुंदरी आहे का ते मला सांग हे ऐकून रावणाने पार्वतीला खाली उतरविले तिने आपले रूप बदलले होते अत्यंत कुरूप वृद्ध तोंडात दात नसल्यामुळे गाल आत गेले होते अशी ती म्हातारी पाहून रावण आश्चर्यचकित झाला रावणाकडे पाहात ब्राह्मण हसत होता रावणाने त्या स्त्रीला तेथेच सोडून दिले व तो पुन्हा शंकराकडे गेला व म्हणाला भगवान मला आपण का फसविले तुम्ही अपर्णा म्हणून कुरूप अशी स्त्री का दिली तेव्हा शंकर म्हणाले अरे रावणा मी तुला त्रैलोक्य सुंदरी अर्पर्णाच दिली होती ती पार्वती म्हणजे माया आहे तू आपल्या जवळ तिला कधीच सांभाळू शकला नसतास मायेचा पसारा ब्रह्मांडाहूनही मोठा आहे इकडे विष्णूनी पार्वतीला ज्या ठिकाणी रावणाने खांद्यावरून उतरवून ठेवले होते तेथे तिची भद्रकाली देवी म्हणून स्थापना केली व माता म्हणून तिला मनोभावे वंदन केले आणि रावणाला नीट समजावून सांगितले नंतर आपल्या अंगच्या मळीपासून एक सुंदर पुतळी निर्माण करून रावणाला दिली व म्हणाले हे रावणा हा माझा कृपा प्रसाद घेत ही सुंदरी मंदोदरी या नावाने मयासुराच्या पोटी जन्म घेऊन जगातील सुंदर व पतिव्रता स्त्री होईल मंदोदरी विवाह योग्य होताच मयासूर मोठ्या आनंदाने तुला अर्पण करील व विधियुक्त कन्यादान करील व एक शक्ती ही देईल ती शक्ती बलाढ्य अशा शत्रूवर फेकलीस तर शत्रूचा त्या क्षणी अंत होईल तू आता जा शंकराच्या सांगण्यामुळे समाधानी होऊन रावण तेथून घरी निघाला आत्मलिंग गेल्यामुळे निर्माण होणाऱ्या संकटाचा विचार करू लागले त्यांनी गजाननाच्या आराधनेला सुरुवात केली ते गजाननाला विनंती करत होते कि आपल्या बुद्धीने ते आत्मलिंग रावणाच्या हातून काढून घे आणि इकडे परत घेऊन ये त्यावेळी शंकरांनी रावणाला आत्मलिंग देताना सांगितले होते तुला हे लिंग ज्या ठिकाणी स्थापन करायचे आहे तेथे ठेव ठेवले तर तेथेच ते स्थिर राहील ही गोष्ट तू अजिबात विसरू नकोस रावण अतिशय विचारपूर्वक दोन्ही हातात शिवलिंग घेऊन वाटचाल करीत होता अचानक तो जाता जाता थांबला त्याला लघुशंकेला जायचे होते परंतु जवळपास कोणीही दिसत नव्हते थोड्या वेळाने त्याला एक गुराखी दिसला गजाननाचे गुराख्याचा वेश घेतला होता परंतु रावणाला हे कळाले नाही रावणाने त्या गुराख्याला सांगितले हे लिंग जरा वेळ हातात धर काही झाले तरी खाली ठेवायचे नाही गुराखी मला तर तर सांभाळावे लागते जर त्या इकडे तिकडे गेल्या पुन्हा सापडत नाहीत ज्यामुळे मी जर इथे लिंग घेऊन बसलो तर माझ्या गायींची देखरेख कोण करणार त्यावेळी रावण म्हणाला अगदी थोडा वेळ हातात धर मी लघुशंका करून ताबडतोब येतो तू गाईची काही काळजी करू नकोस मी आलो रे आलो की तू ताबडतोब गाईकडे जा एवढे बोलून रावणाने त्या गुराख्याच्या हातामध्ये ते लिंग दिले जाता जाता गुराखी म्हणाला मी जादा वेळ थांबणार नाही तू ताबडतोब परत ये मी तीन वेळा तुला हाक मारीन आणि तू जर आला नाहीस तर लिंग येथेच ठेवून जाईन रावणाने गुराख्याला मानेने फोकार हो दिला आणि तो गडबडीने निघून गेला गणपतीने प्रत्यक्ष शंकराचा मुलगा होता रावणाने हे लिंग घेऊन जाऊ नये म्हणून गणपती मुद्दाम तेथे प्रकट झाले होते गुराख्याने रावणाला तीन वेळेला हाक मारली रावण येतो म्हणाला पण त्याला उठताच येईना गुराख्याने ते दिव्य लिंग जमिनीवर ठेवले तेवढ्यात रावण तेथे पळत पळत आला त्यावेळी जमिनीवर ठेवलेले लिंग त्याला दिसले रावण अतिशय घाबरला त्याला गुराखी कोठेच दिसेना ते दिव्य लिंग रावण उचलण्याचा प्रयत्न करू लागला पण त्याला ते उचलताच येईना त्याने सारी शक्ती खर्च करण्याचा प्रयत्न केला परंतु जमिनीवर ठेवलेले तेलिंग एक रेसभरही मागे पुढे हलेना, रावणाने पुन्हा सारी शक्ती खर्च करून तेलिंग उचलण्याचा प्रयत्न केला पण काही उपयोग झाला नाही रावणाने गुराख्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला पण तोही दिसेना गाई जमिनीत शिरून लपल्या होत्या रावणाच्या हातात एका गायीचा कान लागला त्याने तो कान ओढण्याचा प्रयत्न केला परंतु त्याचाही काही उपयोग झाला नाही रावणाने त्या ठिकाणी शंकराची मनोभावे पूजा केली तेव्हापासून त्या क्षेत्राला महाबळेश्वर असे नाव पडले रावणाने घडलेली हकीकत आपल्या मातोश्रींना सांगितली त्यामुळे ती येथे येऊन आत्मलिंगाची पूजा करू लागली हे शंकराचे आत्मलिंग असल्यामुळे ऋषी मुनी देवदेवता ही येथे येऊन पूजा करत असतात रावणाने येथे अनुष्ठान करून वर प्राप्त करून घेतला आणि देवांना जिंकून बंदिवासात ठेवले भगवान शंकराणी मया सुरुवात त्याची कन्या मंदोदरी हिला रावणाला देण्यास सा सांगितले त्याचबरोबर अनेक प्रकारच्या शक्ती रावणाला दिल्या या विवाहामुळे रावणाचा वंश मोठ्या प्रमाणात वाढत गेला इंद्रजितासारखा तेजस्वी महापराक्रमी पुत्र रावणाच्या कुळात जन्मला रावणाने महान तपश्चर्या केली त्यामुळे त्याला अमाप संपत्ती आणि अपार सत्ता मिळाली मित्रासह राजा आता दुसरी एक कथा मी तुला सांगत आहे ती सावध चित्ताने ऐक एके दिवशी आम्ही घनदाट वृक्षाच्या खाली बसलो होतो त्यावेळी तेथे पडलेली एक स्त्री आम्हाला दिसली तिच्या अंगावर रोगाच्या खुणा दिसत होत्या जमिनीवरील धुळीने ती माखली होती ते दृश्य पाहून आम्हाला फार वाईट वाटले मागील जन्मी केलेल्या पातकामुळे तिची ही अवस्था झाली होती तिचा मृत्यू आता जवळ आला होता एवढ्यात तेथे आकाशातून वेगाने वे आलेले विमान दिसले त्या ते तेजस्वी विमानाने आजूबाजूचा सर्व परिसर प्रकाशित झाला त्या विमानामध्ये शिवगण बसलेले होते शिवगण खाली उतरल्यावर त्यांना विचारण्यात आले आपण येथे कसे काय प्रकट झालात आपण कोणाचा उद्धार करण्यासाठी येथे आला आहात त्यावेळी शिवगण म्हणाले या धुळीत पडलेल्या स्त्रीचा उद्धार करण्यासाठी आम्ही येथे आलो आहोत हे ऐकून मला आश्चर्य वाटले ते पाहून शिवगण म्हणाले या स्त्रीचा पूर्व इतिहास आता समजून घ्या पूर्वी काही काही नावाचा एक ब्राह्मण होता त्याच्या पोटी एका मुलीने जन्म घेतला त्या मुलीचे नाव सुमित्रा असे ठेवण्यात आले हो। ती मुलगी दिसायला अतिशय सुंदर होती बघता बघता शैशवातून तिने तारुण्यात पदार्पण केले तिचे सौंदर्य वाढू लागले होते व सौंदर्याबरोबरच बरोबरच अहंकारही वाढू लागला होता तिचे प्रत्येक पाऊल अहंकाराच्या मार्गावर पडत होते वडिलांनी तिचा विवाह संपन्न करून दिला परंतु अचानक पतीचे निधन झाल्यामुळे ती बालविधवा झाली आता पतीचे बंधन तुटल्यामुळे ती कशीही वागू लागली धर्मशास्त्राच्या मर्यादा तुटल्यामुळे तिने काहीच सांभाळल्या नाहीत वडिलांनी तिचे वागणे पाहून तिला घराबाहेर हकलून दिले घरातून बाहेर पडता सुमित्रे ते सर्व बंधन संपले आता तर ती विनाशाच्या मार्गाने वाटचाल करू लागली अभक्ष भक्षण करू लागली अमली पदार्थाचे सेवन करू लागली मर्यादा संयमाच्या रेषा तिने पूर्णपणे पुसून टाकल्या होत्या एके दिवशी गाईचे गोजिरवाने वासरू तिने कापले रक्ताने तिचे हात माखले गाय हंबरत होती परंतु तिला त्याचे काहीच वाटले नाही अशा प्रकारे पाप वाढवी तिचा मृत्यू झाला त्यामुळे पापाचे प्रायश्चित्त म्हणून तिला अनेक प्रकारच्या नरकयातना भोगाव्या लागल्या पुढील जन्मात तिला अतिशय दुःख भोगावे लागले भिक्षा मागून अन्न खावे लागले एके दिवशी गोकर्ण महाबळेश्वराकडे शिवभक्ताची दिंडी चालली होती या दिंडीमध्ये ती सामील झाली शिवनामाचा उच्चार तिच्या कानी पडला होता मागील शिवनामाचा उच्चार तिच्या मुखातून प्रकट झाला होता ती शिवभक्ताबरोबर गोकर्ण महाबळेश्वराला येऊन पोहोचली तिने खाण्यासाठी हात पसरले होते त्यावेळी कोणीतरी तिच्या हातात बेलाचे पान टाकले तो खाण्याचा पदार्थ नसल्यामुळे तिने ते पाळ फेकून दिले ते बरोबर शिवलिंगावरती जाऊन पडले या बिलवपत्रामुळे नकळत शिवलिंगाचे पूजन झाले अण्णा न मिळाल्यामुळे तिचा नकळत उपवास घडला होता रा... रात्री जागरणही झाले आणि शंकराच्या नामाचा जयघोष तिच्या काणी येऊ लागला ओम नम शिवायचा आवाज ऐकून तीही सतत जप करू लागली अंतकरणातून प्रकटलेल्या शिवनामामुळे तिचे पातक कमी झाले आणि पुण्य वाढीस लागले अशा प्रकारे या स्त्रीचे पुण्य वाढल्यामुळे आम्ही तिच्यासाठी दिव्य विमान घेऊन आलो तिला आपल्या कर्माचा पश्चाताप झाला तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले ती लागली त्यामुळे होऊन पुण्य लागले राजा मित्र सह गौतम ऋषीला म्हणाला खरोखरच या स्त्रीच्या संत संगतीमुळे उद्धार झाला गौतम ऋषी म्हणाले हे राजा ती गोकर्ण महाबळेश्वराला गेल्यामुळे तिचे पाप कमी झाले तिला संत संगती लाभली नकळ तिच्या अंतकरणातून ओम नम शिवायचा जप प्रकट होऊ लागला तिची मोठ पातके नष्ट होऊन गेली हे राजा आता तू गोकर्ण महाबळेश्वर क्षेत्री जा तेथे राहून तू शिवाची आराधना कर म्हणजे तू सर्व प्रकारच्या दुःखातून मुक्त होऊन जाशील आता मला जनक राजाने आयोजित केलेल्या यज्ञासाठी जावयाचे आहे एवढे बोलून ते निघून गेले आता राजा गोकर्ण महाबळेश्वराला जाण्यासाठी निघाला तेथे जाऊन शास्त्राप्रमाणे अनुष्ठान करून पूजा अर्चा केली आणि श्री राजाला कैलास पर्वताहून विमान आले शिवगण उतरले त्यांनी राजाला विमानात बसून कैलास पर्वतावर आणले तेथे शिवशंकराचे साक्षात दर्शन झाले मित्रसह राजाला मुक्ती मिळाली तो शिवशंकराच्या पायाशी विलीन झाला गोकर्ण महाबळेश्वर क्षेत्राचे महान आहे आहे आजपर्यंत पद्धतीने अनुष्ठान करणाऱ्या भक्ताचा झाला जो अंतकरणापासून शिवाची आराधना करतो त्याला शिवाचे दिव्य आशीर्वाद प्राप्त होतात व त्याचे जीवन पूर्ण आनंद रूप बनून जाते शिवलीला मृत ग्रंथातील तिसरा अध्याय समाप्त झाला श्री शंकर अर्पणastu